नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा ब्लॉगला सुरुवात करूया. माझी दिवसाची सुरुवात इथं खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जाओ ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा चौथा गुरुवार आणि ना म्हणजे मला जे सामान पाहिजे होतं मी ते घेऊन आली आहे, कारण की आज मला वेगळं काहीतरी करायचं आहे, ते तुमच्याबरोबर मी शेअर करणारच आहे. मागच्या मार्गशीर्ष महिन्यात पण बघा मी ना केलं होतं एका गुरुवारी, तर ते पण खूप छान झालं होतं. म्हणजे देवीला आहे ना मी खूप छान अशी साडी नेसवली होती. म्हणजे ना सेम असं आहे ना कोल्हापूरची अंबाबाई आहे ना, सेम त्या टाईपमध्ये ना मी ना देवीला साडी वगैरे नेसवली होती. मी दरवेळेस म्हणजे कलशाला साडी वगैरे नेसवत नाही, तर एखाद्या गुरुवारी वगैरे करते असं, आणि मी फक्त साधी सिंपल अशी पूजा करत असते. तर आज मी तसं करणार आहे आणि कसं करणार आहे काय आहे ते मी सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तो व्हिडिओ संपूर्ण बघा स्किप न करता. आणि 2 दिवस आहे ना मी 2 दिवस काही ब्लॉग केलाच नाही, कारण की ना माझी दाढ काढली आणि मग त्याच्यामुळं काय पहिल्या दिवशी तर काहीच बोलता येत नव्हतं, कारण कापूस होता, त्याच्यामुळे मग ते पहिल्या दिवशी तर काहीच केलं नाही. आणि दुसऱ्या दिवशी एवढं दुखत होतं प्रचंड, तरी पण थोडीशी अजून सूज आहेच. ते खूप म्हणजे असं कान आणि हे सगळं काही दुखतंय, म्हणजे खूपच ती खराब झालेली होती म्हणून खरं काढली, नाहीतर मग काढली नसती. आणि इतक्या त्यामुळं आतपर्यंत होत्या ना, खरंच एवढे मोठे मोठे 2 दात निघाले, डॉक्टरांनी दाखवलं पण मला, पण भयंकर त्रास झालाय. तर चला छानपैकी असा गुरुवार आहे, सुरुवात खूप छान अशी झालेली आहे. आणि कसं करणार आहे काय करणार आहे म्हणजे पूजा, मी आता सगळं सामान घेऊन आली, माझ्याकडे नव्हतं खरं. मागच्या वेळेस आहे ना मी नवीन साडी आणून मग देवीला मी नेसवली होती. सेम म्हणजे कोल्हापूरची अंबाबाई जशी साडी जसं नेसवतात ना सेम तसं त्याच प्रकारे मी ना नेसवली होती. खूप म्हणजे खूप छान दिसत होती देवी आई, खरंच असं वाटत होतं कोल्हापूरची अंबाबाई माझ्या घरी आली आहे. खरंच इतकं भारी वाटत होतं ना, इतकं छान रूप आलं होतं. मी जसं ते देवीला दागिने वगैरे सगळं असं घालत होती ना, तो व्हिडिओ खरंच नक्की जाऊन बघा, खूप छान म्हणजे खूप छान झालेला आहे तो व्हिडिओ. तर चला आता बरंचसं असं सामान घेऊन आली आहे. आम्ही दोघं जण आता गेलो होतो सामान आणायला, फळं फुलं सगळं असं भरपूर सामान घेऊन आली आहे. तर चला आता तयारी करते. आणि स्वयंपाक आज मी बट्टी करणार आहे, दाल बट्टी आणि वांग्याची भाजी, असं थोडंसंच बनवणार आहे. आज पुरणपोळी नाही करणार आहे, पुरणपोळी ना कारण की पुढच्या गुरुवारी करणार आहे. आणि पुढच्या गुरुवारी शेवटचा गुरुवार आहे. कोणी कोणी आजच गुरुवारी, मी आता सामान तिथं आणायला गेली होती ना, एक दोन बायका म्हटल्या की आजच उद्यापन करायचंय, पण नाही, खरंच पुढच्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. 5 गुरुवार पडतायत म्हटल्यानंतर पुढच्याच गुरुवारी, आता अमावस्या जरी असली तरी पण आपल्याला उद्यापन हे त्याच दिवशी करायचं आहे. कारण की आपण बघा अमावस्याच्या दिवशी आपण म्हणजे लक्ष्मीपूजन तर अमावस्याच्या दिवशीच करतो आपण, तर काही हरकत नाहीये, पुढच्या गुरुवारीच उद्यापन करा. मी पुढच्या गुरुवारीच उद्यापन करणार आहे, ते काही सगळं तुमच्यावर मी शेअर करणारच आहे तेव्हा. पण छान अशी आज आहे ना मस्त अशी पूजा करणार आहे. तर चला पटकन अशी तयारी करते, काय तयारी करते हे सगळं काही शेअर करणार आहे. आज मी स्वयंपाक तुमच्याबरोबर शेअर नाही करणार आहे, कारण की आज आहे ना सगळं काही तुम्हाला आहे ना मी पूजेचं सगळं शेअर करणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला,
तर आता इथे पूजेला मी सुरुवात केली आहे. सुरुवातीला आहे ना मी ना इथली जागा स्वच्छ पुसून घेतली, त्याच्यानंतर तिथे गोमूत्र वगैरे शिंपडून घेतलं आणि मग रांगोळी काढली. रांगोळी म्हणजे स्वस्तिक काढून घ्यायचं आपल्याला. तर आता इथे मी चौरंग पण मांडलेला आहे आणि पाट पण मांडलेला आहे. तर आता चौरंगावर मी ना जी कलशाची जी पूजा आहे म्हणजेच कलशावर आपल्याला देवी आईला साडी वगैरे घालून ती पूजा मी करणार आहे चौरंगावर. आणि त्याच्यानंतर खाली मी जी नेहमी गुरुवारची पूजा मांडते जी साधी असते ती करणार आहे. तर आता सुरुवातीला बघू शकता मी इथं आहे ना चौरंग आणि मग त्याच्यावर छोटा चौरंग असं ठेवलेला आहे, कारण की ना ती पूजा थोडीशी उंच छान वाटते. जेव्हा आपण देवीला साडी घालतो कलशाला तर ते थोडंसं उंच छान वाटतं, तर म्हणून मग मी ह्या पद्धतीने मांडणी केलेली आहे. तर आता इथं कलश म्हणजे माझी इथं आहे ना कळशी, ही तांब्याची कळशी आहे, तर मग ही घेतली आहे मी. आणि त्यात आता बघू शकता तुम्ही स्वस्तिक वगैरे काढून घेतलं मी आणि फूल अक्षदा म्हणजे पाण्याने भरून घेतली मी, किंवा आपण अक्षदाने म्हणजेच तांदळाने पण भरून घेऊ शकतो ही जी कळशी आपण घेणार आहे ती. आणि त्याच्यानंतर मग खाली मी इथं आहे ना तांदूळ घेतले आणि मग त्याच्यावर अष्टदल कमल काढून घेतलं मी, हळदी कुंकाने काढून घेतलेलं आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने. मग आता आपल्याला त्याच्यावर आहे ना नारळ ठेवायचा आणि त्या नारळाला आहे ना बघू शकता मी ह्या पद्धतीने ना माझ्याकडे मुखवटा आहे म्हणजेच कोल्हापूरच्या अंबाबाईचा, तो छानपैकी असं बांधून घेतला मी. आणि आता आपल्याला त्याच्यावर ठेवायचं आहे. तर आता मी याच्यावर पानं नाही ठेवणार आहे, कारण की मी खाली जी पूजा मांडते ना कलश त्याच्यावर मी ते पानं ते ठेवत असते.
तुम्ही बघितलंच मी मुखवटा आणि ते लावून घेतलंय. बाकीची पण पूजा बरीचशी अशी मांडायची मला. आणि छानपैकी म्हणजे पाटावरती जे कापड वस्त्र टाकायचे होते आपल्याला ते व्यवस्थित असं टाकून घेतलंय, कलश मांडून घेतलेला आहे म्हणजे देवीचा मुखवटा आहे ते. तर आता मी साडी ना ह्या वेळेस आहे ना डायरेक्ट जी असते ना ती आणलेली आहे. तर ती कोणती आणली काय ते तुम्हाला मी दाखवतेच. आणि त्याचबरोबर आता इथली खालची मांडणी ना ती मी मांडून घेते आणि साडी कोणती आहे काय आहे ते मी सगळं तुमच्याबरोबर शेअर करते. तर चला बराचसा वेळ जाणार आहे आज, तुमच्याबरोबर शेअर करते मी. तर बघू शकता ह्यावेळेस मी ना या पद्धतीची ना साडी म्हणजेच कलशाची जी साडी असते ती ह्यावेळेस आहे ना मी अशी आणलेली आहे. आणि दरवेळी म्हणजे मागच्या वेळेस जी मी केलं होतं ना तेव्हा आहे ना डायरेक्ट साडी आणली होती आणि साडी मी स्वतःच्या स्वतः देवी आईला घातली होती. पण ह्यावेळेस आहे ना म्हटलं थोडंफार काहीतरी चेंज म्हणून आहे ना मग मी हे घेऊन आली, बघू शकता. आणि याच्यावर आहे ना थोडंसं असं ओढणी टाईप पण आहे, ते पण दाखवते मी तुम्हाला. कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. तर आता पूर्ण सजल्यानंतर पूजा मांडल्यानंतर अजून छान दिसणार आहे, तो व्हिडिओ संपूर्ण बघत राहा.
तर मी आता आहे ना कलशाला आहे ना साडी घालून घेते, बघू शकता ह्या पद्धतीने. खूप मस्त म्हणजे एक 2 ते 3 मिनिटात घालून म्हणजे घातल्या जाते, कारण की याला लगेच 2 गाठी मारल्या की व्यवस्थित अशी छान घातल्या जाते. आणि नंतरून मग मी आता दागिने घालून घेते, बघू शकता. सुरुवातीला मी ना मंगळसूत्र घालून घेते आणि नंतरून मग बघू शकता ह्या पद्धतीने छान छान असे दागिने घालून घेते. आणि माझ्याकडे ना गौरीचे दागिने आहेत, हे म्हणजेच महालक्ष्मीचे, तर ते मी घालतीये. माझ्याकडे भरपूर असे आहेत, त्याचं कलेक्शनच आहे माझ्याकडे. तर एखाद दिवशी ना मी नक्की तुमच्याबरोबर शेअर करेल, म्हणजेच गौरीचे दागिने कोणते कोणते आहेत ते माझ्याकडे. बघू शकता छान दिसते की नाही लक्ष्मी माता, म्हणजे अजून तर अर्धीच आहे पूजा तरी पण. आता मी खालची पूजा आहे ना ती मांडून घेते, जी दर गुरुवारी तुम्ही बघता ती पूजा तीच. आणि बघू शकता तुम्ही आता मी ना जो कलश दरवेळेस मांडत असते तो मांडून घेतलेला आहे. आणि आज लक्ष्मी माता बरोबरच मी अन्नपूर्णा मातेची पण पूजा करणार आहे. ती दर म्हणजे मार्गशीर्षच्या गुरुवारी ना म्हणजे लक्ष्मी मातेबरोबरच आहे ना आपण आहे ना अन्नपूर्णा मातेची पण पूजा केली पाहिजे. तर आता बघू शकता मी इथं रांगोळी ते काढून घेतले, माझी जी वरची पूजा होती ती पण मांडून झालेली आहे. आणि आता रांगोळी छानपैकी काढून घेते. आणि ह्यावेळेस आहे ना वेगळीच पूजा मांडली आहे मी, तर मी तुमच्याबरोबर शेअर करते.
तर बऱ्यापैकी छान अशी पूजा मांडून झालेली आहे, बराच वेळ गेलेला आहे, रांगोळी ती असं सगळं काढून झालेलं आहे. आता मी जेव्हा पूजा करेल तेव्हा तुम्हाला दाखवणार आहेच पूजा मी कशी मांडलेली आहे ते. आणि सगळी पूजा झाल्यानंतर तर ते पण तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे, कारण की आता मला करायचं आहे अभिषेक आणि ते पण स्वयंपाक पण अर्धा झालेला आहे, काय बनवले ते पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मी. मेन म्हणजे अभिषेक आणि ते पण करायचं, त्याला वेळ जाणार. आणि आता मी ना मस्तपैकी फ्रेश होते, साडी घालते आणि मी आज साडी घालणार आहे. मला कोल्हापूरमध्ये मंदिरात जेव्हा मी गेली होती ना तेव्हा माझ्या ओटीमध्ये जी साडी घातली होती मी ती घालणार आहे. रेड कलरची आहे, साधी सिंथेटिकच आहे, पण ती मी आज घालणार आहे. तर चला, आता इथे माझी तयारी झालेली आहे आणि ही ती साडी आहे, रेड कलरची आहे, साधी सिंपल, पण एवढंच का थोडीशी छोटी झाली ती, पदर इतका छोटा <laughs> निघाला आहे त्याचा, पण ठीक आहे, देवीचा प्रसाद आहे, मंदिरातनं भेटलेला आहे, त्याच्यामुळे मग मी ती साडी घातली आहे. तर चला आता मस्तपैकी ना अभिषेक करून घेते.
तर आता इथे मी लागली आहे पूजेला आणि सुरुवातीला मी आता इथे गणपती बाप्पांना अभिषेक घालून घेणार आहे. त्याचनंतर मग माता महालक्ष्मींना, अन्नपूर्णा मातेला आणि श्रीयंत्र यांना सगळ्यांना छानपैकी अभिषेक घालून घेणार आहे आणि श्रीसूक्त म्हणून मी अभिषेक म्हणजे घालणार आहे. आणि त्याचनंतर आता आपल्याला बाहेर तुळशीजवळ पण दिवा लावायचा आहे आणि बाहेर पण पणत्या लावायचा आहे. जे आपण सकाळी जो दिवा लावलेला होता तो पण आता इथे लावून घ्यायचा आहे आपल्याला. आणि छानपैकी ना अभिषेक घालून घ्यायचा आहे. बघू शकता मी छानपैकी ना माता अन्नपूर्णा मातेला आहे ना इथे ना हळदी कुंकाने अभिषेक घालून घेते आहे. सुरुवातीला लक्ष्मी मातेला पण ह्याच पद्धतीने मी अभिषेक घालून घेतलेला आहे.
माझी ना खूप छान अशी पूजा झालेली आहे. मी तुम्हाला सगळी अशी जवळून दाखवणारच आहे आणि नक्की मला कमेंट्स करून सांगा, खरं खरं सांगा की कशी झाली आहे पूजा ते. मला तर ते खूप प्रसन्न वाटतंय आणि आता फक्त कथा वाचायची राहिलेली आहे. तर चला आता मी तुम्हाला आहे ना सगळी पूजा दाखवते.
तर बघू शकता इथे मी तुम्हाला आहे ना पूजा दाखवते. खूप छान अशी पूजा झालेली आहे आजची. आणि मी जे कलशाला जे सजवलेलं आहे म्हणजे माता महालक्ष्मी यांचं रूप असं सजवलेलं आहे. तर मला खरं सांगते मी साक्षात जी कोल्हापूरची अंबाबाई आहे त्याच आलेल्या आहे माझ्या घरी. तर बघू शकता तुम्ही आणि नक्की मला सांगा कमेंट्स करून की देवी आई कशी दिसते आहे, त्यांचं रूप कसं दिसतं आहे. तर बघू शकता तुम्ही खूप छान असं मनापासून आज देवी आईला सजवलेलं आहे. आणि खरं सांगते देवी आई खरंच खूप छान आणि खूप छान दिसते. देवी आईचं हे रूप बघून आणि ही पूजा बघून असं वाटतं ना इथंच बसून राहावं या पूजेजवळच.
भूक लागली? बरं, बघितलीच तुम्ही पूजा कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा. आताच कथा वाचून झाली माझी आणि आता आरती करायची आहे. आणि इथं आदित्य आलाय, आदित्यला लागली भूक. तर खूप छान असं महालक्ष्मी माता म्हणजेच कोल्हापूरची अंबाबाई खूप म्हणजे खूप छान आणि असं प्रसन्न वाटतंय. असं वाटतंय खरंच माता महालक्ष्मी साक्षात आली आहे. इतकं सुंदर रूप दिसतंय. तुम्हाला पण कसं वाटलं नक्की सांगा मला. मला तर इतकं आवडलं, इतकं म्हणजे काय सांगू तुम्हाला, शब्द नाही आहे. इतकं भारी आणि इतकं. आणि मी ना अन्नपूर्णा मातेला ठेवलेलं आहे. ह्या पूजेमध्ये पण, मार्गशीर्षच्या पूजेमध्ये पण आहे ना अन्नपूर्णा मातेला आहे ना म्हणजे त्यांचं पूजा अर्चा करायची असते. ह्या पूजेबरोबर पण केली तरीही चालते. तर मागच्या दोन याला जमलं नाही मला, म्हणून मग मी ह्या वेळेस आहे ना इथं पूजेमध्ये ठेवून त्यांची छान असा अभिषेक वगैरे केला, तुम्ही बघितलंच, आणि छान अशी पूजा झालेली आहे. तर चला आता पटकन आम्ही सगळेजण आरती करतो, कारण की अजून मला बट्ट्या तळायच्या आहेत, ते तुमच्यावर मी शेअर करतेच आणि काय काय केलंय मी ते. आणि नक्की सांगा खरंच पूजा कशी वाटली तुम्हाला.
देव जय देव रत्न खचित परातुच गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री.
आता इथे मी तळती बट्ट्या छान अशा. कशी ना गरम होते ना, त्याच्यामुळे मग तळता नाही आल्या, त्याच्यामुळे आता उशीर झालेला आहे. आणि याचा चालू आहे अभ्यास. दुपारच्या लवकर मगाशी झोपून गेला, ऐकतच नव्हता, उठतच नव्हता. त्याचे बाबा आले तेव्हा तो उठला. आज मस्तपैकी अशी वांग्याची भाजी बनवली मी. वांगे आले जळगाववरून, माझ्या सासूबाई गेल्या होत्या, मग तिकडनं मस्तपैकी असे वांगे आले आहेत, तुम्हाला दाखवते मी. आणि साधं वरण आणि फ्लावरची भाजी, श्रीखंड, असा छानपैकी मेनू आहे ताटामध्ये. जेव्हा मी नैवेद्य दाखवेल तेव्हा तुमच्याबरोबर मी शेअर करेलच. तर चला, खरं सांगा मला नक्की कमेंट्स करून की पूजा कशी झाली. मला तर खरं सांगते इतकं इतकं भारी वाटतंय ना. काय रे बेटा, तरी साडी पण कशी आहे ती पण सांगा. मला तर छान वाटते, एवढंच तर थोडीशी आफ्री झाली आहे ती. तर याला बराचसा वेळ जाणार आहे. हे बघा, मी ना ताट तयार केलं आहे नैवेद्याचं. तर छानपैकी पोळी बट्ट्या बट्ट्या ह्यावेळेस ना खरं सांगते इतक्या भारी झाल्या आहेत, बघू शकता तुम्ही, मस्त अशा क्रिस्पी झालेल्या आहेत. वरण भात, श्रीखंड, कोबीची भाजी आणि ही आहे वांग्याची भाजी आणि वरण, असं आहे आज नैवेद्याच्या ताटामध्ये.